म्हणजे माझी जी शाळा आहे राजा शिवाजी विद्यालय, ही मला अतिशय आवडती आहे आणि आजही त्या शाळेत, त्या शाळेसमोरून जाताना मला अजूनही त्या सगळ्या जुन्या आठवणी मला आठवतात. शिकायचं असतं, खेळायचं असतं, मस्ती करायची असते. शाळेत असताना मस्ती करायलाच पाहिजे ना, त्याशिवाय मजा कशी येणार? थोडीशी मस्ती पण करायची असते. त्यानंतर अभ्यास न केल्यामुळे हातावर छडी पण खायची असते, वर्गाच्या बाहेर उणबं पण उभं राहायचं असतं, सगळ्या गोष्टी करायच्या असतात. फक्त आपल्याला काय आवडतं हे त्या त्या वयात त्या त्या मुलांना कळायला पाहिजे. म्हणजे एस्पेशली तुम्ही जेव्हा आठवी, नववी, दहावीत जाता तेव्हा तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला काय येतं आहे, आपल्याला काय आवडतं आहे, आपण कुठल्या विषयात रमतो, हे सगळं आपल्याला कळायला पाहिजे. पुढच्या दृष्टीने आपल्याला ते उपयोगी पडतं. त्यानंतर राजा शिवाजी झाल्यानंतर मी 2 वर्ष पिंपरी चिंचवडला जे संघवी केसरी कॉलेज आहे, त्या संघवी केसरी कॉलेजमध्ये मी होतो. खूप द्वाड होतो मी, त्यामुळे मला वडिलांनी माझ्या काकांकडे ठेवला होता, शिस्त लागावी म्हणून.